महाराष्ट्रामध्ये आणि माजलगावमध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकामध्ये परवाच पत्रकार परिषदेमध्ये मी बीडमध्ये, बीड जिल्ह्यातल्या 4 मतदारसंघामध्ये माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे. माजलगाव आणि केज हे 2 मतदारसंघ राहिले होते, त्यापैकी आज माजलगाव शहरामध्ये, माजलगाव तालुक्यामध्ये व्यापक प्रमाणामध्ये पत्रकार परिषद घेऊन गेल्या अनेक दिवसापासून पाठिंब्याबद्दल, उमेदवाराला, विधानसभेच्या उमेदवाराला पाठिंब्याबद्दलची आमची जी भूमिका होती ती भूमिका कार्यकर्त्यांना सर्वांना विश्वासात घेऊन काल कार्यकर्त्यांची व्यापक बैठक घेऊन आज सर्वांच्या समोर आज जाहीर करतोय, माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष लोकप्रिय उमेदवार रमेशरावजी बाबुराव कोकाटे आडसकर यांना बहुजन विकास मोर्चाचा जाहीर पाठिंबा आम्ही आज जाहीर करतोय. गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही ज्यांच्यासोबत होतो त्यांच्याबद्दल मला कुठलीही टीका टिप्पणी करायची नाही किंवा त्यांच्याबद्दल माझा कसलाही आक्षेप नाही, परंतु त्यांच्या कार्यशैलीमध्ये आणि आमच्या कार्यशैलीमध्ये मतभेद आहेत. समाजाचे काही प्रश्न आहेत, समाजाचे म्हणजे एकट्या बौद्ध समाजाचे, मातंग समाजाचे, चर्मकार समाजाचे नव्हे तर माजलगाव तालुक्यातल्या, माजलगाव मतदारसंघातल्या सर्व समाजाचे जे प्रश्न आहेत, एकूण विकासाचे प्रश्न आहेत, त्या एकूणच विकासाच्या प्रश्नावर अपक्ष उमेदवार आदरणीय रमेशरावजी आडसकर यांच्यासोबत चर्चा करून भविष्यामध्ये 5 वर्षाच्या कालखंडामध्ये कुठलाही समाज हा विकासापासून वंचित राहणार नाही, याची ग्वाही रमेशराव आडसकर साहेबांनी मला दिल्यामुळे रमेशराव आडसकर साहेबांना मी जाहीरपणे जाहीर पाठिंबा आणि जाहीर त्यांना कुठल्याही अटी न लागता किंवा कुठल्याही अटी न टाकता त्यांना आम्ही त्यांच्या सोबत आम्ही मनानं एक दिलानं आलेलो आहोत. आमचं एवढंच म्हणणं आहे की रमेशराव आडसकर यांनाच का पाठिंबा? तर रमेशराव आडसकरांचा पराभव झाल्यानंतर रमेशराव आडसकरांनी माजलगाव मतदारसंघाबरोबर ठेवलेली बांधिलकी, वेगवेगळ्या 18 पगड जातीच्या समाजाबरोबर ठेवलेली बांधिलकी, लोकाबद्दल तर असलेलं त्यांचं, लोकाबद्दलचं असलेलं त्यांचं आकर्षण आणि लोकाबद्दलची त्यांची असलेली तळमळ, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आणि रमेशराव आडसकर साहेबांचं असलेलं वय, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही रमेशराव आडसकरांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि मी जाहीर करतोय, आमचे कार्यकर्ते आज फक्त शहरातले प्रमुख कार्यकर्ते आहेत आणि आम्ही आज सुरुवात केल्याच्या नंतर माजलगाव मतदारसंघातले हजारोचे कार्यकर्ते, हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते आजपासून रमेशरावजी आडसकर यांच्या प्रचारासाठी आणि यांना निवडून आणण्यासाठी स्वतःच्या रक्ताचं पाणी करतील आणि रमेशराव आडसकरांना निवडून आणतील. या प्रसंगी मी एवढंच सांगेन आता पत्रकारांना, माजलगाव मतदारसंघामध्ये जे उमेदवार आहेत, मी कुठल्याही उमेदवार अगोदर सांगितलं टीका टिप्पणी करणार नाही, परंतु आमचा उमेदवार, आम्ही पाठिंबा दिलेला उमेदवार हे सोनं आहे, 24 कॅरेट सोनं आहे आणि त्या 24 कॅरेट सोन्याला सुद्धा पत्रकार बांधवांनी ज्या पद्धतीनं त्यांचं व्यक्तिमत्व आहे, त्यांची तळमळ आहे, त्या तळमळीला पत्रकार बांधवांनी सुद्धा साथ द्यावी, एवढं या प्रसंगी आपल्या समोर निवेदन करतो. आपल्याला काय प्रश्न विचारायचे असतील तर मी आपल्या प्रश्नाला उत्तर द्यायला सज्ज आहे.
त्या नेतृत्वाच्या खाली तुम्ही आता मागच्या काळात खाली म्हणण्यापेक्षा
मी कोणाच्या नेतृत्वाखाली नव्हतो साहेब.
यांच्यासोबत तुम्ही आतापर्यंत काम केलं, त्यांच्याबद्दल तुम्ही म्हणतात आक्षेप नाही, मग नेमकं भूमिका बदलाचं कारण काय?
माझा त्यांच्यावर माझा माझा त्यांच्यावर कसला आक्षेप याच्यासाठी नाही, तर कुणावरती राजकारणामध्ये टीका टिप्पणी करून, हे शांत राहा तुम्ही, कुणावरती टीका टिप्पणी करून किंवा कुणाला नाव ठेवून माणूस मोठा होत नसतो किंवा कोण्या माणसाबद्दल टीका टिप्पणी करून मला काही ते राजकारण करायचं नाही, कोणाच्या टीका टिप्पणीचं राजकारण करायचं नाही. मी सांगितलं की दादांना संधी दिली, 5 वर्ष दादांनी काम केलं, परंतु त्या 5 वर्षामध्ये आमच्या अपेक्षित त्यांचे काम झाले नाहीत किंवा गोरगरीब माणसाचे काम झाले नाहीत, समाजाचं काम झालं नाही. एकूणच मी सोसायटीचं बोलतो, मी कोणा एका समाजाचं बोलत नाही. सोसायटी मीन्स लोकांचं, जनतेचं काम झालं नाही. जनतेच्या विकासाच्या कामाच्या बद्दल त्यांनी योजना आणल्या असतील, परंतु त्या योजना विकास विमुख असणाऱ्या योजना लोकांपर्यंत गेल्या नाहीत आणि त्याचं ज्या पद्धतीनं लोकांना लाभ व्हायला पाहिजे होता तो लाभ झाला नाही. आणि म्हणून मी या निवडणुकीमध्ये रमेशराव आडसकर साहेबांना पाठिंबा दिलेला आहे.
नाही, आताच एका सभेमध्ये तुम्ही मागं म्हणले होते की माजलगावचे रस्ते आणि माजलगावचा विकास हा पाहण्यासारखा आणि एकदम टकाटक झालेला आहे.
माजलगावच्या रस्त्याच्या बाबतीत मी बोललो, एवढंच नाही तर आरती देशमुखांच्या काळामध्ये सुद्धा हा जो रोड झाला तो टकाटकच झालेला होता. पण बाकीचे जे काही विषय आहेत ते बरोबर टकाटक बरोबर टक्काटक्के बी झालेले आहेत. त्यामुळे त्याबद्दल मला काय बोलायचं नाही. मला एवढंच म्हणायचं की रमेशराव आडसकर कडे विजन आहे, एक नजरिया आहे, कामाचा विकासाचा एक नजरिया आहे. त्यांच्या या नजरियाला पाहून आणि त्यांच्या विचाराला पाहून मी त्यांच्यासोबत, आम्ही आमची संघटना त्यांच्यासोबत आलेली आहे. नेक्स्ट.
साहेब, दादा, सभेतील मुलूक मैदानी तोफ म्हणून तुमच्याकडे बघितलं जात आहे.
हा
सभेतील मुलूक मैदानी तोफ म्हणून तुमच्याकडे बघितलं जात आहे.
हा,
मग ही तोफ आता विरोधी उमेदवाराच्या विरोधात धडाडणार की नाही?
मी कोणाच्या विरोधात धडाडणार नाही, परंतु रमेशराव आडसकरांच्या बाजूने निश्चितपणे मी धडाडणार आहे. रमेशराव आडसकरांच्या बाजूने धडाडणार आहे.
गायकवाड साहेब, तुम्ही तुमचा पिंड सोडतायत असं तुम्हाला वाटत नाही?
मी माझा पिंड सोडत नाही.
कारण तुमची ओळख ही आहे की विरोधकाला धडकी भरवणं. प्रत्येक वेळेस तुम्ही
माझ्या पाठिंब्याने सगळ्या विरोधकांना धडकी भरली.
पुढील व्यक्ती या पाठिंब्याचं रूपांतर तुम्ही मतात होण्यासाठी तुमची तो भरवावीच लागेल ना साहेब.
धडावेल ना, म्हणून म्हणावे त्यांच्या बाजूने धडाडेल.
करणार काय?
बाजूनी बोलण्यापेक्षा विरोधावर टीका करण्यात आपली ख्याती आहे.
विरोधावर ज्या वेळेला विरोधकावर टीका करायची, रमेशराव आडसकर 23 तारखेला निवडून आल्यानंतर 24 तारखेला जी सभा होईल त्याच्यामध्ये माझी तो धडाडेल.
पाहायला मिळणार आहे.
नेक्स्ट.
बीड
हा,
जिल्ह्यामध्ये चार ठिकाणी आता महायुती आणि महाआघाडीच्या उमेदवारांना.
ए त्यांना दे जागा दे त्यांना, ते दोघ जण उभे आहेत, पत्रकारांना जागा द्या. नाही, ए खुर्च्या दे तिथल्या.
इकडे ये ना.
नाही नाही, ओगले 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 आहेत ना उभे. पांडुरंगजी, 4-5 जण आहेत. खुर्च्या द्या रे, खुर्च्या द्या. बघणार आहे खुर्च्या तिथल्या.
धडाडणार का म्हणून विरोधकांवर?
नाही नाही, इकडून काहीतरी प्रश्न होता.
महायुतीला चार ठिकाणी आपण पाठिंबा देत आहे.
तो माझा विषय आहे. महायुतीला द्यायचा, महाविकास आघाडीला द्यायचा किंवा पक्षाला द्यायचा हा माझा विषय आहे. कुणाला द्यायचा हा माझा विषय आहे. बरोबर आहे का? त्यामुळं जिथं जिथं मला महायुतीचे उमेदवार सक्षम वाटले, लोकभिमुख वाटले, लोकप्रिय वाटले, तिथं तिथं त्यांना मी पाठिंबा दिलेला आहे. जिथं मला वाटलं की अपक्ष महायुती आणि महाविकास आघाडीपेक्षाही अपक्ष माजलगाव मध्ये आडसकर साहेब त्यांच्यापेक्षा सक्षम आहेत, म्हणून मी आडसकर साहेबांना पाठिंबा दिलेला आहे.
माजलगाव विधानसभा क्षेत्रामध्ये विकास कामं सांगते विद्यमान आमदार, त्यामध्ये माजलगाव टक्केवारीचा जो आरोप होतोय सगळ्याकडून होतोय.
जी. हा,
आता हा आरोप जे आहे टक्केवारीचा, हा तुमच्या पुन्हा या उद्याच्या रणसंग्राम आहे भाषण वगैरे त्याच्यात तुमचा आरोप होणार का नाही?
तर मला एक मी फक्त एकच म्हणणार आहे की गेल्या अनेक वर्षापासून जो विकास थांबलेला आहे तो विकास पुढे घेऊन जायचा असेल तर रमेशराव आडसकर साहेबांना निवडून द्या, ही भूमिका घेऊन मी पुढे जाणार आहे.
का तुम्ही शांत राहणार त्याच्याबद्दल?
साहेब, तुम्ही जिकडं असतात तिकडं विजय आतापर्यंत झालेला आहे.
हो.
आता आपण विजयच अपक्ष उमेदवार जर झाला तर अपक्ष उमेदवार कोणाची बाजू घेणार असं काही स्पष्ट विजय झाला आमदार जनता नाही नाही, कोणत्या पक्षात बाजू घेणार?
कुठं ते जनतेची बाजू घेणार आहेत, नाही ते कोणा पक्षाची बाजू घेणार नाही, ते फक्त माजलगावच्या जनतेची, माजलगाव मतदारसंघाच्या जनतेची बाजू घेणार आहेत आणि ते माजलगाव जनतेच्या पाठीशी उभं राहणार आहेत. आणि पत्रकार परिषदेमध्ये मी ते सांगतो, आम्हाला विचारल्याशिवाय, माजलगावच्या जनतेला विचारल्याशिवाय ते कुणाचीच बाजू घेणार नाहीत, हे मी जाहीरपणे सांगतोय. त्यांच्याबरोबर माझी चर्चा झालेली आहे. हे त्यांनी सांगितलंय की जी माजलगावची जनता सांगेल तेच मी काम करीन, मी दुसरं काम करणार नाही.
साहेब, मागील 15 दिवसापासून त्यांच्या बॅनरवर, महायुतीच्या उमेदवाराच्या बॅनरवर सुद्धा फोटो आहे.
आता आजपासून काढून टाकतील, आजपासून काढून टाकतील, कारण मी महायुतीचा एक घटक होतो. जसं बीड जिल्ह्यात माझे फोटो टाकले तसं त्यांनी टाकला असेल आणि फोटोचा वापर केला, गैरवापर केला, तर लोकांना मी तुमच्या समोर येऊन सांगतोय की माझा पाठिंबा कोण्या महायुतीला नाही माजलगाव मतदारसंघामध्ये, ना कोण्या महाविकास आघाडीला नाही, फक्त रमेशरावजी आडसकर यांना माझा पाठिंबा आहे. मी आपल्या समोर येऊन सांगतोय.
साहेब, 2 दिवसापूर्वी आपल्या पुतण्यांनी मोठा मेळावा घेऊन आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला आणि काका पुतण्याचा संघर्ष भाजपबरोबर सुरू झाला असं म्हणायचं का?
ते मला माहित नाही, ते काहीच मला माहित नाही, त्याच्याबद्दल मला नाही, असं काही नाही, असं काही नाही, नाही नाही, असलं काही नाही, काही.
पण ते साहेब, एका सभेमध्ये तुम्ही म्हणले होते की त्यांना निर्णय घेऊ द्या, मग माझा निर्णय घेतो.
हा,
त्यांनी निर्णय घेतला मग तुम्ही त्यांच्या
हो, मी माझा निर्णय घेतला ना. मग त्यांना मी म्हटलं होतं काका पुतण्याने निर्णय घेऊ द्या. मी बोललो होतो आणि तेही त्यांच्या समोर बोललो होतो, तुम्ही तुमचा दोघांचा ठरवा, तुमचा निर्णय तुम्ही घ्या, मग मी माझा निर्णय घेईल. आणि मी आज माझा निर्णय घेतलेला आहे. आणखी
काकाला शेवट बोलू द्या ना.
हा
उमेश काका, शेवटचा प्रश्न काका.
नाही बोलत आडसकर साहेबाला 2 मिनिटं बोलून द्या ना, पाठिंब्याबद्दल ते बोलतील, आभार मानतील किंवा नंतर आमच्या वतीने आभार होईल, पण ते त्यांच्या.
आज ह्या मतदारसंघाचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाबुरावजी पोटभरे साहेब यांनी मला या ठिकाणी पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम या ठिकाणी आभार मानतो. गेल्या 27 वर्षाच्या राजकारणामध्ये एक वेळेस विधानसभा, एक वेळेस लोकसभा आणि 3 वेळेस जिल्हा परिषदचा मेंबर म्हणून, जिल्हा परिषदमध्ये उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि ह्या कामाच्या माध्यमातून या 27 वर्षाच्या राजकारणामधून मागच्या वेळेस मी अल्पशा मतानं जरी पराभूत झालो तरी ह्या मतदारसंघाची नाळ मी या ठिकाणी सोडलेली नाही आणि आपल्या सगळ्या लहान मोठ्या कामामध्ये मी या ठिकाणी आपल्या सोबत राहिलेलो आहे. वेगवेगळ्या आंदोलनामध्ये या ठिकाणी आम्ही सोबत राहिलो आणि प्रत्येक वेळेमध्ये माजलगाव मतदार तालुक्यातील शहरातील एक अतिशय चांगला पायंडा त्या ठिकाणी आहे की प्रत्येक कार्यक्रमामध्ये प्रत्येक नेत्यांना त्या ठिकाणी बोलवलं जातं. त्याच नेत्यांच्या समेत आदरणीय पोटभरे साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी बोलवल्यानंतर त्यांनी मला या 5 वर्षामध्ये मी जरी पराभूत झालो असलो तरी त्यांनी मला एक नैतिक बळ या ठिकाणी लढण्यासाठी पाठीमागच्या 5 वर्षामध्ये दिलेलं आहे. आपण सर्व पत्रकार बंधूंनी सुद्धा या ठिकाणी मला बळ दिलेलं आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये साहेबांनी जो पाठिंबा दिला आहे त्या ठिकाणी माजी आमदार राधाकृष्ण अण्णा यांनी मला पाठिंबा दिला, त्या ठिकाणी माजी आमदार मोहनराव काका सोळंके यांनी पाठिंबा दिला, त्या ठिकाणी मला मुंबई मार्केट कमिटीचे अध्यक्ष अशोकरावजी टक साहेब यांनी सुद्धा पाठिंबा दिला. अजून बरेच व्यक्ती आहेत, बरेच नेते कार्यकर्ते आहेत, यांनी सुद्धा मला या ठिकाणी पाठिंबा दिला. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी या सर्व नेत्यांच्या साक्षीनं या सर्व नेत्यांच्या बरोबर या ठिकाणी राहून मी काम करीन. परत एकदा आपण सर्व कार्यकर्त्याचे मी या ठिकाणी आभार मानतो, सर्व पत्रकार बंधूंचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि गेल्या 5 वर्षापासून आम्ही जो हा लढा या ठिकाणी उभा केलेला आहे, त्या लढ्याला येणाऱ्या 20 तारखेच्या मतदान रूपी आपण आशीर्वाद द्यावे. पुढचे 5 वर्ष या मतदारसंघामध्ये एक अपक्ष उमेदवार म्हणून किंवा अपक्ष आमदार म्हणून पुढचे 5 वर्ष मी या ठिकाणी काम करीन. त्या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मी काम करणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.